धसई साखरवाडी येथे साद माउंटेनियर्स मुंबई यांच्या पुढाकाराने वनक्षेत्रपाल धसई निसर्ग पर्यावरण सामाजिक संस्था धसई, महाराष्ट्र राज्य सत्संग परिवार शिवनेर एक विचारधारा, ग्रामपंचायत धसई, शिवनेर, मानगाव, शेलवली, कासगाव, साडगाव व शिलोत्तर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण पोषक, औषधी व पक्ष्यांना उपयुक्त अशा 300 वृक्षांची लागवड करण्यात आली. यात जांभूळ, खैर, डाळिंब, पिंपळ, आवळा, बेहडा, बेल यांचा समावेश आहे. या उपक्रमात अशोक विशे, दत्तात्रय बरोरा, कृष्णा फरडे, शरद फरडे, दीपक लकडे, दिनेश पाचघरे, एकनाथ घरत, मुकुंद पारधी, उदय भेरे, यमजी भेरे, गोविंद भेरे, बाळासाहेब खारीक, विष्णू दानके, वामन भेरे, रघुनाथ फरडे, कृष्णा फरडे, मधुकर विशे, धनाजी दानके इत्यादी तसेच वन विभागाचे धोत्रे, दळवी इत्यादी 45 निसर्गप्रेमींनी सहभाग घेतला. यावेळी कृष्णा फरडे यांनी लावलेल्या झाडांची औषधी उपयोग सांगितला. एकनाथ घरत यांनी जगवण्याची योजना सांगितली. वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन असा दुहेरी उपक्रम असल्याने वृक्षारोपण करण्यासंदर्भात वृक्षसंवर्धनासाठी पाण्याची टाकी बांधणे, ठिबक सिंचन करणे यासाठी आर्थिक व मटेरियल रूपाने जे मदत करतील त्यांची नावे पालनकर्ता म्हणून झाडांना दिले जातील, असे यावेळी अशोक विशे यांनी सांगितले.
जंगली झाडं होती, परंतु सर्वांचा ऱ्हास होत आलेला आहे आणि आपल्यासारख्या ज्या सामाजिक ज्या पर्यावरणाच्या संस्था काम करतायत त्यातूनच या ठिकाणी याचं रक्षण होणार आहे. इथं आलात, सर्वांचं मी आभार मानतो. आणि ही जी झाडं लावली आहेत ती आपल्याला फक्त झाडं लावूनच आपला काम कार्यक्रम आहे. आपला वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हा आपला दुहेरी उपक्रम आहे. म्हणजे झाडं लावल्यानंतर आता ती कशी जगतील याच्यासाठी पाण्याची व्यवस्था असेल किंवा मध्ये मध्ये येऊन त्या सभोवती गवत काढणं असेल किंवा त्याचबरोबर त्याला भर देणं असेल किंवा एखादं झाड जर मेलं तर त्या ठिकाणी दुसरं झाड लावणं असेल, काठी उभी करणं असेल, हे सर्व कामं आपल्याला या ठिकाणी सर्व का जे स्वयंसेवक आपण आलेलो आहोत आपल्याला ते करायचं आहे. कुठली कुठली झाडं लावली आहेत ते फॉरेस्टर साहेब बोलतील, आता धोत्रे साहेब बोलतीलच आणि नंतर कृष्णदादा याच्यासाठी आपण कसं निगा राहू शकतो याचं मार्गदर्शन करतील.
नमस्कार. सर्वप्रथम आपण इथे आज आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल मी आपल्या सब
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.